आत्ताची जर आपण हवामानाची परिस्थिती लक्षात घेतली तर असं आपल्याला दिसून येईल की कोकणच्या किनारपट्टीलगत एक कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे, जो दक्षिण गुजरातपासून कर्नाटकपर्यंत आपल्याला दिसून येतो आजच्या नकाशांमध्ये. आणि त्याच्या प्रभावामुळे पुढच्या 5 ते 6 दिवसामध्ये कोकण किनारपट्टीमध्ये सर्वदूर पाऊस होण्याचा अंदाज आहे आणि त्याचबरोबर काही तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची सुद्धा शक्यता आहे कोकण किनारपट्टीमध्ये. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्राच्या नाशिक, पुणे, सातारा आणि कोल्हापूर या चारही जिल्ह्यांच्या पश्चिम जो घाट विभाग आहे त्या घाट विभागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. नाशिक, कोल्हापूर आणि सातारा या तिन्ही जिल्ह्यांच्या घाट विभागामध्ये मुसळधार पावसासाठी ऑरेंज अलर्ट डिक्लेअर करण्यात आलेला आहे. आणि बाकीचा जर महाराष्ट्राचा विचार केला तर आपल्याला असं आपण फोरकास्ट किंवा अंदाज असा आहे की पुढच्या 5 ते 6 दिवसामध्ये मध्य महाराष्ट्रामध्ये फेअरली वाईडस्प्रेड म्हणजे बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे घाट विभागात मुसळधार पाऊस पडेल. आणि विदर्भामध्ये सुद्धा फेअरली म्हणजे बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे, पण विदर्भामध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेसह किंवा वादळी वाऱ्यांसह सुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि त्याच्या तुलनेत मराठवाड्यातल्या पावसाचं प्रमाण काहीसं कमी राहील असा पुढच्या 5 ते 6 दिवसांचा अंदाज आहे. पुणे जिल्हा आणि पुणे शहराचा जर विचार केला तर पुणे जिल्ह्यातही काही ठिकाणी म्हणजे पाऊस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे आणि अशा पद्धतीचा काही सरी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पुणे जिल्ह्याच्या अनेक भागात आपल्याला दिसून येतो आणि तसाच पुढच्या 5 ते 6 दिवसामध्ये कायम राहील. पुणे शहरासाठी सुद्धा हाच आहे, पुढच्या 3 ते 4 दिवसामध्ये मात्र जिल्ह्याच्या तुलनेत शहरातल्या पावसाचं प्रमाण काहीसं कमी राहील.